Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. Ladki Bahin योजनेसंदर्भातील एक अत्यंत महत्त्वाची बातमी. लाडकी बहीण योजनेचे पैसे बँक खात्यात आले, पण कसा चेक कराल बॅलन्स, जाणून घेऊया या बातमीमध्ये सविस्तर. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांची संख्या दोन कोटीच्या घरात आहे. आता या महिलांना योजनेतून मिळणाऱ्या दीड हजार रुपयांच्या जागी आता एकवीसशे रुपये मिळणार आहेत. त्याबाबत सरकारमधील माजी मंत्री आदिती तटकरे यांनी माहिती दिली आहे. लाडकी बहीण योजना राज्यात सर्वाधिक लोकप्रिय ठरली. दरम्यान या योजनेतील दिलं जाणारं आर्थिक सहाय्य आता वाढवलं जाणार आहे. येत्या अर्थसंकल्पापर्यंत म्हणजेच मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत लाडक्या बहिणींना दिल्या जाणाऱ्या पैशाची वाढ केली जाईल. त्यामुळं लाडक्या बहिणींना अजून काही दिवस वाट पाहावी लागणार आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची राज्यात मोठी चर्चा आहे. विशेषतः लाडकी बहीण योजना ग्रामीण भागातील महिलांसाठी वरदान ठरली. घरखर्च चालवण्यासाठी त्यांना मोठं आर्थिक सहाय्य मिळाले. लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता महिलांच्या अर्जाची पुनर्तपासणी केली जाणार आहे. या योजनेत ज्या महिलांनी खोटी माहिती भरली आहे त्यांना पैसे येणार नाहीत. ही अर्जाची पडताळणी लवकरच सुरू केली जाणार आहे. दरम्यान पुणे जिल्ह्यातील काही अर्जदारांचे अर्ज बाद करण्यात आले आहेत. हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की अर्ज केल्यानंतरही अनेकांच्या बँक खात्यात पैसे आले नसल्याची तक्रार बहुतेक महिलांनी केली होती. अर्ज करणाऱ्या महिलांच्या घरची आर्थिक स्थिती चांगली असेल तर त्या महिलांना योजनेचा लाभ मिळत नाही. आता तुम्ही म्हणाल, आर्थिक स्थिती चांगली असणं म्हणजे काय, तर जाणून घ्या, ज्या महिलांच्या घरी चारचाकी वाहन आहे त्यांना या योजनेचा लाभ मिळत नसतो. हा जर अर्ज करणारी महिला शेतकरी असेल आणि त्यांच्याकडे ट्रॅक्टर असेल तर त्या महिलांना योजनेचे पैसे मिळतात. तसेच ज्या महिलांचे एकत्रित वार्षिक कौटुंबिक उत्पन्न दोन लाख पन्नास हजार रुपयांपेक्षा जास्त असेल, आयकर भरणाऱ्या महिला किंवा त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना या योजनेचा लाभ मिळत नाही. या योजनेचा लाभ बहुतांश ग्रामीण महिलांनी घेतलाय. ग्रामीण भागातील महिलांना पुरेसे बँकेची माहिती नसते. बऱ्याच बहिणी ह्या इंटरनेट किंवा मोबाईल बँकिंग करत नाहीत, त्यामुळे बँक खात्यात पैसे आले का नाही हे त्यांना कळत नाही. त्यामुळे पैसे आल्यानंतर आपल्या बँक खात्यातील पैशांची तपासणी कशी कराल याची माहिती आम्ही आज देत आहोत.
योजनेचा नवीन हप्ता पाठवण्यात आल्याची घोषणा झाल्यानंतर तुम्हाला आधी बँकेत जावे लागेल. बँकेत जाऊन काउंटरवर चौकशी करू शकता किंवा कस्टमर केअरला कॉल करून तुमच्या खात्यावर जमा झालेली रक्कमेबाबत विचारणा करू शकता. कोणी ऑनलाईन बँकिंगची सेवा घेत असेल तर बँकेच्या ॲपच्याद्वारे बँक स्टेटमेंट डाउनलोड करू शकता. त्यातून तुम्हाला तुमच्या खात्यातील पैशांची माहिती होईल. जर तुमचा मोबाईल नंबर आधार कार्ड आणि बँक खात्याशी जोडला असेल तर तुम्हाला बँकेचा मेसेज येईल. तर लाडक्या बहिणींसाठी ही अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. जर लाडक्या बहीण योजनेचे पैसे तुमच्या खात्यात आले असतील तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचा बँक बॅलन्स चेक करू शकता. धन्यवाद.